नमस्कार मित्रांनो, पेहलगाव इथे जो हल्ला झाला त्याच्याविषयी जाहीर निषेध आहे. या हल्ल्याच्या म्हणजे हा असा विचित्र हल्ला झाला आणि तिथे धर्म विचारला गेला आणि त्याप्रमाणे धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या. हे खूपच निंदनीय आहे. क्रौर्याची सीमा पार करण्याचं हे हे कृत्य आहे. पण अशा असं हे करण्यामागे कारण काय असावं? तर हिंदू आणि मुस्लिम जे एकत्र राहत आहेत, आर्टिकल तीनशे सत्तर काश्मीरचं काढल्यानंतर मोठ्या प्रमाणात तिथे विकास झाला, पर्यटकांची संख्याही लक्षणीय वाढली आहे आणि अशा वेळेला हे कुठेतरी हा जो विकास होतो हे कुठेतरी खूपच होतं आणि या हिंदू आणि मुस्लिम लोकांमध्येच भांडण लावून द्यावी अशा प्रकारचं हे दहशतवादाचं आता हे नवीन कृत्य होऊ शकतं. नुसतं मारणं, लोकांना मारणं हा हे टार्गेट जे आहे हे न करता काहीतरी वेगळं करून अंतर्गत बंडाळी माजवणं हे या ही हे कृत्याचं एक कारण असू शकतं. त्यामुळे मित्रांनो काळजी घ्या. आता जसं मेसेज येतात की बाबा जर आता आपण आम्ही त्याचा धर्म विचारून लोकांकडनं सामान घ्यावं का, किंवा काही लोकांनी मेसेज पाठवले की या आमच्या या या एरियामध्ये हेही मुसलमानांची दुकान आहे तर त्यांच्याकडून घेऊ नका. मित्रांनो, असं करू नका. दहशतवादी संघटनेने जो हल्ला केला त्याच्यामागे हेच कारण आहे की जे आपण आपल्या ज्या आपली जी देशाची एकात्मता आहे, बंधुता आहे आणि सार्वभौमत्व आहे याला कुठेतरी ब्रेक लागावा, याला कुठेतरी डिस्ट्रॉय व्हावं, अंतर्गत तुमच्यामध्ये अशांत अशांतता निर्माण व्हावी हे एकमेव कारण या हल्ल्यामागे असू शकतं. त्यामुळे कुठल्या प्रकारची अशी त्वरित कृती करू नका, वेळ घ्या. सरकारने ॲक्शन घेतलेली आहे, सरकारने त्वरित ॲक्शन घेतलेली आहे आणि अशा प्रकारचे ॲक्शन घेतल्यामुळे पाकिस्तानची पूर्णतः आर्थिक आणि इतर कोंडी होणारच आहे मित्रांनो. पण आपण जी कृती करणार आहोत त्यामुळे अशा प्रकारच्या कुठल्या कृतीवर परिणाम होऊ नये याची आपण काळजी घेणं आवश्यक आहे. आपल्याबरोबर पिढ्यानपिढ्या जे मुस्लिम वर्ग आपल्याबरोबर राहतो आहे त्यांच्याशी संबंध राखून ठेवणं आवश्यक आहे. त्याचबरोबर त्या मुस्लिम बांधवांनी आपल्या समाजामध्ये जी काही कीड आहे, म्हणजे जसं मागे नालासोपारा हां तिकडे दोन तीन ठिकाणी ज्या द दंगल झाल्या होत्या किंवा भारत हरल्याच्या नंतर पाकिस्तान जिंदाबाद अशा प्रकारच्या ज्या घोषणा केल्या जातात, असे जे काही विघातक कृती करणारे जे काही गट आहे, जे काही व्यक्ती आहे त्यांची त्वरित तक्रार करणं आवश्यक आहे. आणि भारत सरकारने अशा काही ह्या ज्या देशद्रोही माणसं आहेत, जी काही ही कीड आहे त्याला त्वरित पाकिस्तानमध्ये म्हणजे ज्या देशाचा त्यांना अभिमान आहे या देशामध्ये त्यांचं पार्सल करणं आवश्यक आहे. म्हणजे त्वर तरच काहीतरी काही प्रमाणामध्ये हे कंट्रोल येणं होईल असं मी म्हणतो. काश्मीरमध्ये आज मोठ्या प्रमाणावर तिथे लोक उतरले होते की आम्हाला हा दहशतवाद नको आहे. मोठ्या प्रमाणात महिला वर्ग उतरले होते आणि अक्षरशः रडत होते काही लोक की हा जो हल्ला झाला आहे की आम्ही आमच्या पाहुण्यांना वाचवू शकलो नाही, याबद्दल तिथे हतबलता त्यांची होती. त्यामुळे मित्रांनो, ही जी काही आता एकात्मता आहे, ज्या पद्धतीने लोक या आलेली आहेत त्यांची हतबलता ते मांडतायत आणि सांगतायत की जे झाले ते चुकीचं झाले, तर अशा वेळेला आपण सांभाळून घेणं आवश्यक आहे. जो हल्ला झाला त्याचं कुठल्या प्रकारचं समर्थन करता येणार नाही. जो दहशतवाद आहे तो दहशतवादच आहे. मात्र मित्रांनो, ह्याचं पाठी कारण कुठलं आहे आणि कुठल्या प्रकारची घाईघाईने जाऊन कृती करून परत त्यांना जे दहशतवाद्यांना जे हवं आहे ते आपण कळत नकळत देऊ का, ह्याचा विचार कुठला तरी करणं आवश्यक आहे. त्यामुळे सरकारने त्याचं काम केलेलं आहे, आता आपल्याला आपलं काम करायचं आहे. ही सरकारची जी कृती आहे त्याप्रमाणे आपल्याला फॉलो करणं आवश्यक आहे. आणि अशा कुठल्या प्रकारचे जे मेसेज वगैरे येत असतील किंवा काही प्रक्षोभक असं भाषण वगैरे येत असेल तर त्याच्यावर पूर्णपणे विचार करून आपल्याला आपल्या सत्सत भावनेला जी काय आपलं मन आपल्याला सांगेल त्याप्रमाणे मित्रांनो कृती करणं आवश्यक आहे. दहशतवाद हा जे हिंदू मुस्लिम आहेत ह्या एकत्र येऊन हा दहशतवाद लढण्याची ही गोष्ट आहे. कारण जेव्हा ही एकत्रता आपली सामो आप, आपलं जे एकात्मता आणि बंधुता आहे जेव्हा दाखवली जाईल तेव्हा खरोखर दहशतवाद्यांना वाटेल की हा देश आपला नाही, ही माणसं आपली नाही. आणि असं जेव्हा दहशतवाद्यांना वाटेल तेव्हाच खऱ्या अर्थाने आपण ही जी दहशतवादाविरोधी जी आपली जी लढाई आहे ती काही अर्थाने आपण जिंकली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्रांनो, काळजी घ्या, सतर्क राहा. कुठल्या प्रकारचे जे मेसेजेस आहेत किंवा काही आक्षेपार्ह व्हिडिओज आहेत वगैरे त्यांना बळी पडू नका आणि आपल्या सतसत विवेकबुद्धी जी आहे त्यांना अवसरून तुम्ही कृती करा. जय हिंद.